विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी amaravati दौऱ्यादरम्यान आमदार बच्चू कडू यांच्या कुरणपूर्णा येथील निवासस्थानी भेट दिली. दोघांच्या भेटीची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
10 वर्षांपूर्वी vidharbh मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार इतर ठिकाणी होणार होता. तेव्हा शरद पवार कृषी मंत्री होते. मी आणि RR आबा त्यांना भेटायला गेलो होतो. तेव्हा शंकर सिंग वस्त्रोद्योग मंत्री होते. त्यांच्याशी शरद पवारांनी चर्चा केल्यामुळे ती मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली. याची जाणीव म्हणून आम्ही शरद पवारांना आमंत्रण दिलं होतं. मदतीची जाणीव म्हणून आम्ही त्यांना फोन केला. आता इथूनच चालले आहेत तर घरी या असं आम्ही त्यांना म्हटलं. ते आमंत्रण पवारांनी स्वीकारलं असंही बच्चू कडू यांनी नमूद केलं. मात्र पवारांशी भेटीचा कुठलाही राजकीय संबंध नसून आम्ही सध्या एकनाथ शिंदेंसोबतच आहोत असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं.
मी दोघंजणं गेलो आणि पवारसाहेबांनी वस्त्रोद्योग मंत्री तेव्हा शंकरसिंग होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांच्यामुळं ते फिनले मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली आणि त्याची एक जाणीव म्हणून पहिल्यांदा त्याच्यानंतर येत आहे मतदारसंघात आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं होतं, ते येणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. नाही, मला असं वाटतं का असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ. कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांगभलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब एकूण चालले आणि ते चहा प्याले तर दबावाचं काय, चहा प्याले कोणी घरी आमच्या इथं येत असेल आणि त्याचा दबावाचा काय प्रश्न आला, म्हणजे तुम्हाला सगळं चालतंय ना, आम्हाला चहा प्याले आमच्या घरी पवार साहेब आले तर त्याचाही तुम्ही दबाव म्हणत असाल तर हे चुकीचं आहे. म्हणजे मला वाटतं असा बेअर्थ काढून काही अर्थ नाही आहे. त्या योगायोगानं या रोडनं गेले नसते तर विषय आला नसता, घरासमोरूनच जात आहे तर आपण एक ते एवढे मोठे नेते आहे आणि त्यांना आपण आदर सत्कार केला पाहिजे आणि त्यांच्या मदतीची जाणीव म्हणून आपण त्यांना तसं आमंत्रित केलं, त्यांनी होकार दिला, हा त्यांचा मोठेपणा आहे.